एकसारख्या नावाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणं हे काही मतदारांसाठी नवीन नाही. नामसाधर्म्यामुळे कधीकधी राजकीय पक्षाच्या उमेदवाराला फटका देखील बसतो. नामसाधर्म्याचा फटका गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांना बसला होता. यावेळी तर रायगडमध्ये आणखी दोन सुनील तटकरे निवडणूक लढवत आहेत. नामसाधर्म्याचा फटका पुन्हा सुनील तटकरेंना बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
रायगडमध्ये रंगलाय नावांचा खेळ. रायगडात दोन गीते आणि तीन तटकरे. नामसाधर्म्यामुळे सुनील तटकरे गोत्यात. नामसाधर्म्याचा कोणाला होणार फायदा? नावात काय आहे असं महान नाटककार विलियम शेक्सपियरनं म्हटलं असलं तरी नावात बरंच काही आहे, किंबहुना नावाचंच मूल्य आहे असं सध्या तरी रायगडमध्ये पेटलेल्या नेम वॉरवरनं दिसतंय. रायगड लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे अनंत गीते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांच्यात सरळ लढत आहे. तथापि हा मतदारसंघ चर्चेत आलाय तो तीन तटकरे आणि दोन गीते या आडनावांच्या उमेदवारी अर्जामुळे. त्यामुळे तटकरे आडनावांचे तीन उमेदवार रिंगणात असल्यानं राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंचा जीव धास्तावलाय. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतही सुनील तटकरे नाव असलेले दोन ते तीन उमेदवार रिंगणात होते. नामसाधर्म्याचा मोठा फटका त्यावेळी सुनील तटकरेंना बसला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील एकाच नावाचे उमेदवार रिंगणात आहेत. पराभवाच्या भीतीनं अनंत गीतेंनी दोन सुनील तटकरे नावाचे उमेदवार उभे केल्याचा आरोप सुनील तटकरेंनी केलाय. मात्र अनंत गीतेंनी हा आरोप फेटाळून लावलाय.
विरोधकांना आणि विशेष करून अनंत गीतेंना पराजय समोर दिसायला लागल्यामुळेच त्यांनी स्वतः प्रयत्न करत दोन सुनील तटकरे त्या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दोन काय यावेळेला दहा जरी सुनील तटकरे उभे केले तर या मतदारसंघातील जनता सुविद्य आहे. पण आता मोठ्या फरकाने यावेळेला या लोकसभा मतदारसंघातील जनता मला विक्रमी मताने विजयी करेल असा विश्वास वाटतो.
ज्या शेका पक्षांच्या कुबड्यावर ते निवडणूक जिंकायचा प्रयत्न करतायत त्या शेका पक्षानंच सुनील तटकरे उभा केला होता. आता सुद्धा कुठलाही सुनील तटकरे अनंत गीतेने उभा केलेला नाही. सुनील तटकरेंच्या बाबतीमध्ये कमालीची तिरस्कार रायगडच्या जनतेमध्ये आहे आणि त्या तिरस्कारापोटी त्यांच्याच समाजाचे त्यांचेच बंधू सुनील तटकरे सुनील तटकरेंना जागा दाखवण्याकरता स्वतःहून उभे राहिले. या सगळ्याचा अनंत गीतेशी काहीही संबंध नाही. असलं नीच राजकारण अनंत गीतेने कधी केलं नाही.
दहा सुनील तटकरे मैदानात उभे केले तरी आपणच विजयी होऊ असा दावा सुनील तटकरे यांनी केला असला तरी सुनील तटकरे यांनी मात्र नामसाधर्म्याचा धसका घेतलाय हेही तितकंच खरं. Laxmikant Khonse Patil, T V nine Marathi, Raigad.